अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, तर आपण जो आता कार्तिक महिना चालू आहे, कार्तिक महिन्यामध्ये म्हणजे शंख जो असतो तो मी बोलली होती जर घेतला तर अतिउत्तम. आपल्या घरात शंख असणं हे शुभ मानलं जातं. तसंच शंख जो असतो तो लक्ष्मी मातेचं एक प्रतीक असतं. दक्षिणावर्ती शंख जो असतो तो लक्ष्मी मातेचं प्रतीक आपल्या घरात असणं खूप आवश्यक आहे. विष्णू भगवानांना अतिप्रिय जर असेल तो आहे शंख, म्हणून आपण आपल्या घरात शंख ठेवणं शुभ मानलं जातं आणि चांगलं मानलं जातं. तर आपण शंख ठेवत असताना कोणत्या पद्धतीने आपल्या देवघरात ठेवावं ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि शंखाचं पाणी जे असतं त्याचा उपयोग काय होतो ते आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. त्याची पद्धत काय असते किंवा काय फायदे असतात ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्कीच माहिती ही महत्त्वपूर्ण होणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा असं मी तुम्हाला सांगेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, बऱ्याच लोकांनी आता दिवाळी गेली, दिवाळीच्या वेळेस आपण बोललेले तो काही म्हणजे चांगल्या वस्तू आपण घेऊ शकतो लक्ष्मी प्राप्तीसाठी. तसंच तुम्हाला सांगेल त्यामधीलच म्हणजे काय शंख. शंख जो असतो आपल्या घरात ठेवणं हे शुभ मानलं जातं, शुभतेचं एक प्रतीक असतं. तर आपण देवघरामध्ये नक्कीच शंख हा ठेवू शकतो. आता शंख हे तीन प्रकारचे असतात. तर दक्षिणावर्ती शंख जो असतो तो जास्त प्रमाणात आपल्या देवघरामध्ये ठेवला जातो. आता तुम्हाला ठेवण्याची पद्धत कशी असावी ते तुम्हाला सांगेल. तर आपण जेव्हा पण दक्षिणावर्ती शंख जो असतो आपल्या देवघरामध्ये ठेवत असताना किंवा दुसरा कुठलाही शंख असू द्यात किंवा तर तुम्हाला सांगेल, तर शंख कधीही रिकामा ठेवायचा नाही, हे लक्षात ठेवायचं आपण. शंख जो असतो दक्षिणावर्ती शंख तुमच्या देवघरात असेल, कासवावर आपण कासवाचं स्टँड असतं अशा पद्धतीने तो शंख जर तुम्ही ठेवत असणार देवघरामध्ये छोटा, तर यामध्ये नेहमी पाणी भरून आपल्याला ठेवायचं आहे. नेहमी पाणी असावं, दररोज हे पाणी जे असतं ते चेंज करायचं असतं. तर तुम्हाला सांगेल, हा शंख जो ठेवत असतो हा आपल्या देवघराच्या आपण बसत असतो तर आपल्या उजव्या बाजूला लास्टला शेवटच्या पायरीवरती आपल्याला ठेवायचा असतो. डाव्या बाजूला आपल्या बोलते मी, आपल्या डाव्या बाजूला घंटा येत असते आणि आपल्या उजव्या बाजूला लास्ट वाली खालची जी पायरी असते तिथे शंख ठेवायचा असतो. हे त्याचं स्थान असतं शंखाचं, ठीक आहे, हे तुम्हाला समजलं. त्यानंतर आता कशा पद्धतीने ठेवायचं, कारण आपण आजकाल युट्यूबवर व्हिडिओ बघत असतो आणि व्हिडिओमध्ये बऱ्याच महिलांचं आडवा ठेवलेला असतो, कधी सरळ ठेवलेला असतो, मग आपल्याला कधीतरी शंका येत असते, माझा देवघरात जो शंख असतो ठेवलेला तो चुकीचा आहे का? तर आपल्या देवघरामध्ये जो शंख मी ठेवलेला आहे तो चुकीच्या पद्धतीने तर ठेवला गेलेला नाही ना, तर त्याविषयी सांगेल. तर जर हा शंख असतो तर शंख ठेवत असताना कासवाचं जे तोंड असतं, आता कासवाचं तुमचं स्टँड असेल तर सांगेल, कासवाचं तोंड जे असतं ते देव ज्या दिशेला असतात देवघरामध्ये आपले, तिकडे आपल्याला कासवाचं तोंड करायचं आहे. समजा माझ्याकडे आता देव आहे तर कासवाचं तोंड जे असतं ते माझ्याकडे म्हणजे देवांकडे येईल, या पद्धतीने आपल्याला कासव ठेवायचा आहे. त्यानंतर कासवावरती शंख ठेवत असताना आता हे तोंड कासवाचं देवांकडे येईल तर शेप ज्या दिशेला म्हणजे आपल्याकडे येईल तर जे देठ असतं, जे शंखाचं देठ असतं ते देवांकडे यायला पाहिजे. आपण फुल असू द्या, कुठलीही वस्तू दुर्वा वाहत असताना जे देठ असतं ते देवांकडे येत असतं, बरोबर. त्याच पद्धतीने तुम्हाला सांगेल, शंख जो असतो तो ठेवत असताना त्याचं देठ जे असतं ते देवांकडे येईल, कासवाचं तोंड देखील देवांकडे येईल. अशा पद्धतीने तुम्ही शंख ठेवायचा आहे. ही एक पद्धत झाली. आता दुसरी पद्धत अशी की आपल्या घराजवळ जर नदीचा प्रवाह असेल किंवा नदी वाहत असेल तर ज्या दिशेला नदीचा प्रवाह आहे त्या दिशेला तुम्ही शंखाचं हे जे टोक असतं ना हे तुम्ही करू शकता. समजा या दिशेला नदीचा प्रवाह आहे तर तुम्ही हे टोक जे असतं ते या प्रवाहाकडे, नदीच्या प्रवाहाकडे करू शकतात. ही एक पद्धत झाली. अजून एक तुम्हाला सांगेल, तुमच्या घरातील उत्तर दिशा जी असेल उत्तरेकडे देखील तुम्ही हे जे टोक असतं हे आपण करू शकतो. म्हणजे समजा आता उत्तर दिशा इकडची असेल तर हे टोक जे असतं बारीक आपलं निमुळतं ते उत्तरेला जाईल. या पद्धतीने तुम्ही देवघरात ठेवू शकतात. या पद्धती असतात, त्यामुळे तुम्ही मनात शंका आणू नका की आपल्याला देवघरामध्ये शंख कुठल्या पद्धतीने किंवा त्याचं मुख कुठे असावं, देठ कुठे असावं, हे शंका न घेता अशा पद्धतीने ठेवू शकतात. आता हे झाल्यानंतर तुम्हाला सांगेल, मोठा शंख जर तुमच्याकडे असेल, जो आपण ध्वनी तयार करतो, शंख नाद जो करत असतो तो असेल, तर तुम्हाला आवर्जून सांगेल तो शंख देखील आपण कधीही उलटा ठेवायचा नाही, कारण तो बराचसा मोठा असतो. या शंखामध्ये आपण पाणी ठेवतो हे सगळ्यांनाच माहिती असतं. मात्र जो शंख मोठा असतो त्याला देखील तुम्ही स्टँड आणा, स्टँड आणून त्यामध्ये पाणी भरून तुम्ही ठेवू शकता देवघरामध्ये. किंवा जर तुम्हाला रिका म्हणजे असं पाणी न ठेव भरता ठेवायचा असेल तर शंख कधीही, बरेच लोक काय करतात असा ठेवत असतात, तर असा शंख ठेवू नका. तर असा शिदा ठेवायचा आणि त्यामध्ये तुम्हाला नाणे, पैशांचे नाणे स्वरूपात असतील तर नाणे तुम्ही ठेवू शकतात किंवा तांदूळ भरून देखील तुम्ही ठेवू शकतात. या पद्धतीने ठेवायचं आहे. मात्र शंख कधीही रिकामा देवघरात ठेवू नका असं मी तुम्हाला सांगेल. आता पुढचं एक सांगेल की जेव्हा आपण आपला जो शंख असतो, जो आपण जे पाणी असतं त्याचं खूप पावित्र्य असतं, हे लक्षात घ्या. आता शंख ठेवला, कुणी ठेवलाय, कुणी सांगितला की लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला शंख ठेवायचा आहे म्हणून ठेवून देत असतो, पण त्या पाण्याचा आपण जो पाणी ठेवत असतो त्यामध्ये त्याचा काय उपयोग असतो, किंवा नाणी ठेवतो मग त्याचा उपयोग काय, किंवा तांदूळ ठेवत असतो ते देखील सांगेल. तर आपण जेव्हा पाणी ठेवत असतो म्हणजेच काय, जेव्हा पण आपण शंख दुकानातून आणतो, खरेदी करून आणतो, तेव्हा त्याचा आपल्याला श्री सूक्त एक वेळा म्हणून अभिषेक करावा, सिद्ध करावा, त्यानंतर आपण वापरायला काढायचा आहे, म्हणजेच देवघरात ठेवायचा आहे आणि दररोज यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. आता आपण आज जर पाणी भरून ठेवला त्यामध्ये तर उद्याच्या दिवसाला जेव्हा पण आपण देवपूजा करत असतो तेव्हा ते पाणी काढून घ्यावं आणि नंतर दुसरं पाणी आपण ठेवू शकतो. या पद्धतीने जे काढलेलं पाणी जे असतं ते महिला काय करतात, देवपूजेचं आपलं पाणी असतं त्यामध्ये टाकून फेकून देत असतात. तर तसं न करता तुम्हाला सांगेल, यामध्ये जे पाणी असतं ते खूप पवित्र बनत असतं. आता शंख कुठून निर्मिती कुठून असते, समुद्रामधून. जेव्हा आपण म्हणजे समुद्र मंथन झालं तेव्हा निर्मिती झालेली आहे. शुभतेचं प्रतीक आहे, लक्ष्मी प्राप्तीचं प्रतीक आहे. मग त्याचा काय उपयोग असेल तर ते पाणी जे असतं ते जर तुमच्या घरातील सगळ्यांनी पिलं, तुम्ही नकारात्मकता असेल, चिडचिड करतात, अशा गोष्टी घडतात किंवा नकारात्मक मुलं बोलत असतात, पॉझिटिव्ह राहत नाही, घाबरत असतात, तर अशा मुलांना तुम्ही नक्कीच थोडं तीर्थ म्हणून प्राशन करायला द्या, एवढं मी तुम्हाला सांगेल. त्याच्याने खूप बदल घडून येत असतो. तसंच आपण सगळ्यांनी जरी थोडं थोडं तीर्थ म्हणून घेतलं तरी चालेल, पण फेकू नका असं मी तुम्हाला सांगेल. जे पाणी त्याच्यामध्ये असतं त्याचा उपयोग आपल्याला करायचा आहे, त्याचा बेनिफिट जे असतं ते आपल्याला पोचायला पाहिजे आपल्या घरात जर आपण ठेवत राहिलं तर. त्यानंतर दुसरा असा उपयोग असतो की त्यामधलं जे पाणी असतं ते पाणी आपण एका वाटीत काढून घ्या, दुसरं धुवून चोळून आपण दुसरं पाणी भरून द्यायचं. मात्र जे पाणी असतं सगळ्यांनी प्राशन केल्यानंतर तुम्हाला सांगेल थोडं थोडं पाणी आपल्या घरामध्ये सुद्धा तुम्ही शिंपडू शकतात. श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप करायचा आणि आपल्या घरामध्ये शिंपडायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती बाहेर निघायला किंवा बाहेर जायला मदत होत असते. आपल्या उंबरठ्यावर शिंपडायचं आहे, दरवाजा असतो मेन डोअर तिथे शिंपडायचं आहे आणि घरात देखील आपण हे पाणी शिंपडू शकतो रोजच्या रोज. म्हणजे जास्त नाही पण थोडं का असेना आपल्या घरात शिंपडायचं आहे ते पाणी आणि त्याचा उपयोग अशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे. आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जाते. आपल्या घरामध्ये तुम्हाला भीती वाटत असेल किंवा पॉझिटिव्ह वाटत नसेल, जीव घाबरतो कोणाकोणाचा बघा, म्हणजे दडपण आल्यासारखं होतं, तर या गोष्टी टळत असतात, ह्या पद्धतीने करू शकतात. तसंच नाणे ठेवणं म्हणजे काय, तर लक्ष्मी माता जी असते, लक्ष्मी माता म्हणजे पैसे स्वरूपात असते, तर आपल्या घरात नेहमी भरभराटी होत असते. म्हणून आपण शंख कधीही रिकामा ठेवायचा नाही, त्यामध्ये नाणे भरून ठेवायचेच आहेत, रिकामा कधीही ठेवत नाहीत. तसंच तुम्हाला सांगेल तांदूळ का ठेवले जातात, तर तांदूळ जी पावित्र्यता तांदूळमध्ये आहे, प्रत्येक आपण बघा पूजा करत असतो त्या पूजेमध्ये तांदूळ वापरले जातात. कारण काय, तांदूळ जे असतात ते पवित्र मानले गेलेले आहेत, तांदूळ असतात ते, त्यामुळे तांदूळ भरून अगदी तुम्ही भर ठेवले शंख तरी देखील चालेल. तर या पद्धतीने तुम्हाला शंखाचा वापर करायचा आहे की आणला आणि ठेवून दिला असं करू नका, नक्कीच या पद्धतीने याचा वापर करू शकता. तसंच तुम्ही बघा जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल, आपण पूजेसाठी जसं श्रीकृष्णांची पूजा करायची असेल काही, तर विष्णूंचा अभिषेक करण्यासाठी शंखाचा वापर केला जातो. शंख हा अतिप्रिय असतो कोणाला, विष्णू भगवानांना. तसंच आपलं श्री स्वामी समर्थ महाराजांचा तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर शंखाच्या पा शंखानेच आपण पाणी तिथे टाकू शकतो. या पद्धतीने देखील आपण अभिषेक करू शकतो. तर याचे वेगवेगळे प्रकारचे फायदे आहेत आणि या पद्धतीने आपण वापर करू शकतो. अशा पद्धतीने आपण देवघरामध्ये ठेवू शकतो. तर ही होती शंखाविषयी माहिती. नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच एका व्हिडिओ सोबत. श्री स्वामी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.